तर आज 24th May, आज World Schizophrenia Day. आता हा मानसिक आजार आहे का शारीरिक आजार आहे?
मानसिक हा मानसिक आजार आहे.
मानसिक.
तो मेंदूशी निगडीत आहे.
मेंदूशी निगडीत.
मेंदूशी.
मेंदू काय करतो? विचार करतो. आपण चालतो. पाय दुखला तर आपण चालू शकतो का? नाही. तसंच आपला मेंदू विचार करतो. तर आपल्या जेव्हा मेंदूत काही असंतुलन आहे तर आपल्या विचारांमध्ये पण त्याचा फरक पडणार. कोणी कोणी इथं गाडी चालवली, two wheeler, four wheeler, engine असतं गाडीला. इंजिन काय करतं? गाडी चालवतं, गाडीला पॉवर देतं. इंजिनला आपण ऑइल टाकतो, पेट्रोल टाकतो आणि मग इंजिन चालतं, मग गाडी चालते. तसंच आपल्या बॉडीचं इंजिन काय? मेंदू. स्किझोफ्रेनिया हा एक गुंतागुंतीचा मानसिक विकार आहे, ज्याचे वेगवेगळे प्रकार आणि संबंधित स्थिती आहेत. पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया या प्रकारात मजबूत भ्रम, चुकीचा विश्वास आणि आवाज ऐकणे, परंतु विचारांशी आणि भावना बऱ्याच अंशी सामान्य असतात. डिसऑर्गनाइज स्किझोफ्रेनिया या प्रकारात गोंधळलेली भाषा आणि वर्तन तसेच अनुचित किंवा सपाट भावना असतात. कॅटाटॉनिक स्किझोफ्रेनिया या प्रकारात हालचालींमध्ये समस्या असतात, जसे की खूप स्थिर राहणे किंवा विनाकारण खूप हालचाल करणे.
शारीरिक आजारासाठी डॉक्टरकडे जातो की माझा पाय दुखतोय, माझं पोट दुखतंय, सो आपण गोळ्या वगैरे. पोटदुखीसाठी डॉक्टर्स आहेत. तसे मानसिक जे आजार आहेत की मला बरं नाही वाटत आहे, मला काहीच करायची इच्छा नाही होत आहे, मला एकटं एकटं वाटतंय, मला भीती वाटते, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी देखील आपण जर डॉक्टरांकडे गेलो ते गरजेचं आहे. त्यात वाईट वाटण्यासारखं, त्यात लाज येण्यासारखी काहीच गोष्ट नाही. सो आपण मानसिक आजारांचे अजून कोणकोणते सिम्पटम्स आहेत ते जाणून घेऊया. भीती वाटणे. अनेक लोकांना आपल्या इथे भीती वाटते, पण त्या भीतीचं प्रमाण थोडं जास्त असते की आपल्याला कोणतीच गोष्ट जी आपण डेली रुटीनमध्ये करतो ह्या गोष्टी देखील होत नाही, कारण की इतकी भीती वाटत असते कोणीतरी मारायला येत आहे. असं अनेकदा वाटतं की आपल्यावरती कोणीतरी नजर ठेवतंय, कोणीतरी मला मारणार आहे. अतिविचार म्हणजे काय?
जास्त विचार करतो. Over thinking.
Over thinking, आभासी विश्वात जगणे.
वेगळंच जग निर्माण करतो स्वतःच. आपण आपली काळजी घेऊ शकतो. आपल्यालाच स्वतःला कळत नाही आपण काय करतोय, आपण कोणत्या जगात जगतोय.
मी हे लास्ट टाइम
विनाकारण हसणे किंवा रडणं.
राईट.
स्किझोफ्रेनिया हा एक गंभीर मानसिक विकार आहे, ज्यामध्ये विविध प्रकार आणि लक्षणे असतात. योग्य उपचार आणि आधार मिळाल्यास स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तींना अधिक चांगले जीवन जगता येते. या माहितीपटाद्वारे आपण स्किझोफ्रेनियाचे वेगवेगळे प्रकार आणि त्यांचे परिणाम समजून घेतले. या विकाराबद्दल अधिक जागरूकता पसरवून आपण या विकाराशी लढणाऱ्या लोकांसाठी अधिक सहानुभूती, मदत आणि समज निर्माण करू शकतो. स्किझोफ्रेनिया दिवस साजरा करताना चला या विकाराबद्दल गैरसमजांना दूर करू आणि या मानसिक आरोग्याच्या प्रवासात एकमेकांना आधार देऊया. धन्यवाद.